आज शुक्रवार होता ऑफिस आणि शाळेला गुरुपौर्णिमेनिमित्त सुट्टी होती म्हणून आज आरामात झोपेतून उठलेल्या मालतीजी हळू स्वयंपाकघरात गेल्या आणि दोन कप चहा बनवून बाहेर लॉनमध्ये येऊन बसल्या आणि म्हणाल्या की अहो ऐकता ऐका चहा तयार आहे बाहेर या बाहेर छान हलका सूर्यप्रकाश आणि चांगला वारा सुरू आहे आता व्हिटॅमिन डीसाठी औषध घेणे ही चांगली गोष्ट नाही देव व्हिटॅमिन डी फुकट वाटून देत आहे मग खोलीत का बसतात मालतीजी हसत हसत आपले पती किशोरजींना म्हणाल्या किशोरजी खोलीतूनच म्हणाले हो आलोच भाग्यवान भाग्यवान फक्त एक कप चहा बनवला आहेस आणि बोलवत तर अशी आहेस जसे काही चहा अजून काय काय खायला घालणार आहे लोक म्हणतात ते अगदी बरोबर आहे कमावणारा नवरा लाख मोलाचा असतो आणि निवृत्त झालेला नवरा काहीच किंमत नसते असे म्हणत किशोरजी बाहेर पसरवलेल्या कॉटनवर येऊन बसले मालतीजी म्हणाल्या तुम्ही आता बोललेल्या वाक्याची इथे गरज होती का किशोरजी म्हणाले तर काय चुकीचं बोललं भाग्यवान तू सांग एक काळ असा होता जेव्हा तू चहा सोबत बिस्किटे पकोडे आणि दुसरं काहीही नसले तरी ब्रेड खायला घालत होतीस आणि आता पहा सकाळ असू वा संध्याकाळ तू चहाच्या कपासोबत फक्त एक ग्लास पाणी देतेस कारण मी आता कमी पैसे कमावतो मालतीजी म्हणाल्या तुम्हाला सगळं माहीत आहे मग तुम्ही का तुमचे मन दुःखी करून घेता आणि हे सगळं बोलून तुम्ही मलाही दुःखी करता आता माझ्या हातात काय उरले आहे पूर्वीच्या गोष्टी वेगळ्या होत्या किचन आणि घर सगळं माझ्या हातात होतं पण आपले संपूर्ण साम्राज्य स्वतःच्या हाताने आपल्या सुनेकडे सोपवले पण मला थोडे माहीत होते की घरी काही खायला बसलो तर सुनेची परवानगी घ्यावी लागेल लोक चहासोबत बिस्किटे बुडून खातात पण इथे गोड चहा सोबत आपले खारटाश्रू मिळून मालतीजी पित होत्या पलीकडून मालतीजीची सून किरण केस गुंडाळून आली आणि म्हणाली मम्मीजी मला एक दिवशी शांत झोपू देणार नाहीत का जर एक दिवस सकाळी चहा प्यायला नसतात तर तुम्हाला काय झाले असते कधीपासून भांड्यांचा जोरदारात आवाज ऐकू येत होता माझा नाही तर निदान तुमच्या मुलाचा तरी विचार करा रात्रंदिवस कष्ट करतात तेव्हा कुठे दोन पैसे कमावून घरी आणतात तुमच्यासारखे नाही जे दिवसभर बसून ब्रेड तोडतात मालतीजी म्हणाल्या की सुनबाई लोक सकाळी सकाळी देवाचं नाव घेतात मी तर तुला चहा बनवायलाही लावले नाही तरीही तुम आमच्याशी असं बोलत आहेस किरण जोरात म्हणाली तुम्हाला माहीत आहे ना मला आपण दिवसभर त्यांची वाट बघून बघून आराम मिळत नाही वाटलं होतं आज जरा थोडा वेळ जास्त आराम करीन पण तुम्हा दोघांकडून तेही पाहले गेले नाही किशोरजी म्हणाले सुनबाई तुझी झोप खराब झाल्याबद्दल मी तुझी माफी मागतो जर तू विकाससाठी दिवसभर जागरण करतेस तर तू तुझा पत्नी धर्म निभवत आहेस नवऱ्यासाठी काही तास जागे राहिल्यास एवढा त्रास होतोय या आईने आपल्या मुलाच्या झोपेसाठी अनेक रात्रीचा त्याग केला आहे त्याला तुझ्या नजरेत काहीच किंमत नाही का तुझी झोप भंग होऊ नये म्हणून तिने तुम्हाला उठवले नाही तरीही तू या बिचारीला सुनावत आहेस किरण म्हणाली सोडा आज मला तुमच्याशी वाद घालायचा नाही नाहीतर विनाकारण मला त्रास होईल यासाठी ना तर माझ्याकडे वेळ आहे ना तुमच्या मुलाकडे असे म्हणत किरण तिथून निघून गेली किशोरजी आणि मालतीजी एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले नऊच्या सुमारास विकासला जाग आल्यावर किरणने हसून त्याला चहा दिला आणि म्हणाली नाश्त्याला काय बनवायचे आहे विकास म्हणाला आज सुट्टी आहे मी बाहेरून काहीतरी खायला आणतो असाही कुठे तुला रोज आराम मिळतो विकास असं बोलतात किरण खुश झाली आणि फोन हातात घेऊन एका बाजूला बसली विकासही त्याच्या फोनवर बिझी झाला होता तेवढ्यात मालतीजी आल्या आणि म्हणाल्या बेटा विकास माझी एक गोष्ट ऐक विकास फोनवर इतका व्यस्त होता की मालतीजींनी दोन तीन वेळा विचारूनही त्याने ऐकलं नाही किशोरजी आपल्या कणखर आवाजात म्हणाले विकास तुझी आई तुला काहीतरी सांगत आहे विकासने मागे वळून पाहिलं आणि ताडकन म्हणाला बाबा जर मी ऐकत नाही तर याचा अर्थ मी काहीतरी महत्त्वाचे काम करत आहे तुमचं फालतू बोलणं ऐकण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही आहे दे किरण देखील मालतीजीकडे संतप्त नजरेने पाहू लागते मग मालतीजींनी किशोरजींच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या जाऊ दे तो खरंच काही महत्त्वाचे काम करत असेल किरण म्हणाली बघितलं ना तुम्ही एक दिवस जर तुम्ही या लोकांसोबत वेळ घालवत नाहीत तेव्हा माझ्याबद्दल विचार करा की मी पूर्ण दिवसभर माझा कसा घालवत असणार तुम्ही आरामात चहा प्या मी जाऊन त्यांच्याकडे पाहते किरण उठून त्यांच्या कॉटजवळ गेली आणि म्हणाली बोला काय प्रॉब्लेम आहे तुम्हा दोघांना का नाही आम्हाला दोन क्षण शांतपणे बसू देत मालतीजी म्हणाल्या सुनबाई काही प्रॉब्लेम नाही आहे मला फक्त एवढेच म्हणायचे होते की विकास बाहेरून जेवायला मागवतोय असं म्हणत होता पण आम्हा दोघांनाही बाहेरचं जेवण पचत नाही शिवाय नऊ वाजून गेले आहेत यांचे औषध घेण्याची वेळ झाली आहे जर तू घरात काही बनवून दिले तर किरण म्हणाली तुम्हाला फक्त स्वतःच्या सुखाची काळजी आहे तुम्ही दोघे आम्हाला क्षणभरही शांत बसू देत नाहीत त्यावर मी तुमच्यासाठी घरी जेवण तयार करेल अशी अपेक्षाही आहे का जर तुम्हाला एवढीच अडचण असेल तर स्वतःसाठी चार पोळ्या करा आणि काल रात्रीची उरलेली डाळ ठेवलेली आहे त्याच्यासोबत खाऊन घ्या असे बोलून किरण तेथून निघून गेली आई वडील आशेच्या नजरेने आपल्या मुलाकडे पाहत होते पण मुलगाही तेथून उठून निघून गेला मालतीजी आपले अश्रू लपवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत किशोरजींना म्हणाल्या ऐका मी पोळी बनवून देते किंवा बघते जर फ्रीजमध्ये ब्रेड असेल तर तेच शेकून देईन कधीकधी हलका नाश्ता करणे आरोग्यासाठी चांगले असते मग किशोरजीने हसत हसत बायकोकडे पाहिलं आणि विचार केला की मुलांच्या मोहात आयुष्य काय झालं आहे दररोजची जवळपास हीच गोष्ट होती आज तर मुलगासमोर होता आणि तरी त्यांच्या आईवडिलाची ही अवस्था आहे मग तो नसताना त्याच्या गरीब वृद्ध आईवडिलांची काय अवस्था झाली असती याची कल्पना करणेही अवघड आहे एक दिवस जेव्हा किरण तिच्या मैत्रिणीसोबत किटी पार्टी करून घरी आली तेव्हा तिने संध्याकाळी काहीच बनवले नव्हते मालतीजी शांतपणे किचनमध्ये गेल्या आणि फ्रीज उघडला जसे ब्रेडचे पाकिट बाहेर काढले तसे किरण मागून म्हणाली मम्मीजी असं वाटतंय की तुम्हाला ब्रेड खाण्याचे व्यसन लागले आहे काजलची शाळा सुरू झाली आहे ती सकाळी सकाळी ब्रेड बटर खाऊन जाते जर तुम्ही आत्ताच ते संपवलं तर सकाळी मी कुठून आणणार सकाळची पोळी बनवलेली आहे भाजीसुद्धा शिल्लक आहे ते खाऊन संपवा तुम्ही राशन का वाया घालवता बिचाऱ्या मातीजींनी शांतपणे सकाळचे जेवण गरम केले आणि किशोरजीकडे नेले त्यांनी ते शांतपणे खाल्ले पण आज त्यांचे डोळे भरून आले मातीजींनी त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाल्या आहो ऐकता का मला आता हे सगळं सहन होत नाही तुम्हाला पेन्शन मिळते पण तुम्ही ते पैसे मुलांच्या आणि सुनेच्या भीतीने खर्च करत नाहीत कारण उद्या कुणी तुमच्या मुलाला विचारायला नको की म्हातारपणात आईवडिलांना खर्चही उचलू शकत नाही का त्याच्यासोबत राहून आपण आपलं आयुष्य असंच घालवणार आहोत का यापेक्षा तर तुम्ही मला कोणत्याही वृद्धाश्रमात सोडून द्या माझे दुःख तर मी सहन करीन परंतु मी तुमच्या कोमजलेला चेहरा पाहू शकत नाही असे म्हणत मालतीजी जोरजोरात रडू लागल्या किशोरजी मालतीजींच्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाले मालती उद्याचा सूर्य तुझ्यासाठी नवीन प्रकाश घेऊन येईल मी तुला वचन देतो की आता मी तुझ्या डोळ्यात एकही अश्रू येऊ देणार नाही असं म्हणत त्यांनी शांतपणे ती शिळी भाजी पोळी खाल्ली आणि बायकोला सांगितले की मी थोड्या वेळानं परत येतो असे म्हणत ते घराबाहेर पडले किशोरजींचं घर सोडून चार घराच्या अंतरावर त्यांचा एक जुना मित्र कमलेश राहत होता त्याला ते रोज भेटत असत त्यांना त्यांच्या स्थितीबद्दल सर्व काही माहीत होते आणि किशोरजींनी स्वतःच त्यांचं सर्व काही भूतकाळ कमलेशांना सांगितला कमलेशजी म्हणाले यार किशोर मी तर तुला आधीच सांगितले होते की इथून जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावर एक समिती स्थापन झाली आहे जिथे आपले काही जुने मित्र राहत आहेत काही त्यांच्या मुलांसोबत राहत आहेत तर काही एकांतात राहत आहेत मी सुद्धा त्या ठिकाणी काही पैसे लावून घर घेतले आहे त्या घराच्या खालच्या खोलीत मी राहणार आहे आणि वर बांधलेली खोली भाड्याने देत आहे त्या भाड्याच्या पैशात महिन्याचा खर्चही भागणार तू येथे घर का नाही घेत तुझ्या घराची तर तुला किंमतही चांगली मिळणार किशोरजी म्हणाले की कमलेश तू माझ्या समोर आत्ताच त्या बिल्डरला फोन लाव आणि विचार की कधीपर्यंत मला रूम मिळेल शिवाय या घरालाही गिराईक बघायला सुरुवात कर आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर विकून टाक मला लवकरात लवकर या घरातून बाहेर निघायचे आहे फक्त एका गोष्टीची काळजी घे की ही गोष्ट फक्त आपल्या दोघांमध्ये असायला हवी कमलेशजींनी बिल्डरसोबत किशोरजींचे बोलणे करून दिले आणि सगळे काही व्यवस्थित ठरवले काही तासानंतर किशोरजी घरी परत आले तेव्हा किरण दारात उभी राहून म्हणाली की हा कोणता नवीन छंद जोपासला आहे तुम्ही ही काय वेळ झाली का घरी येण्याची किशोरजी काहीच उत्तर न देता आपल्या खोलीत निघून गेले मालतीजींनी किशोरजींना विचारले की काय झालं तेव्हा किशोरजी म्हणाले की थोडा धीरधर आणि बाकी काही सांगितले नाही जवळजवळ पंधरा ते वीस दिवसांनी कमलेशजींचा फोन आला आणि त्यांनी पूर्ण गोष्ट सांगितली किशोरजी आनंदात मालतीजींना म्हणाले की या घरात काही चांगल्या आठवणी तर नाहीच आहेत त्यामुळे तुझे जे काही थोडेफार कपडे आणि आईवडिलांचा फोटो आहे ते सर्व आपल्या एका बॅगेत भर किशोरजींचे बोलणे ऐकून मालतीजी त्यांच्याकडे आश्चर्याच्या नजरेने बघू लागल्या तेव्हा त्यांनी त्यांच्या बायकोला संपूर्ण गोष्ट सांगितली हे सर्व ऐकून मालतीजी घाबरू लागल्या तेव्हा किशोरजी मालतीजींना धीर देत म्हणाले की घाबरतेच कशाला मालती तुझा नवरा अजून जिवंत आहे ज्या मुलांसाठी तू तु, तुझी रात्र जागून जागून काढलीस आता त्यांच्याकडे तुझ्याकरिता वेळ नाहीये तर मग या घरात राहून तरी काय उपयोग आहे संध्याकाळी कमलेशजी काही लोकांसोबत घरी आले तेव्हा किरणने हंगामा सुरू केला आणि विकासलाही फोन करून कळवले करु त्या लोकांनी पूर्ण घर पाहिले मालती आणि किशोरजींनी सर्व कागदपत्रांवर सह्या केल्या तितक्यात विकासही घरी परत आला जोपर्यंत विकासला सर्व गोष्टी कळाल्या तोपर्यंत किशोरजींनी त्यांचे काम पूर्ण केले होते बिल्डरने सांगितले की सध्या एक घर रिकामी आहे तुम्ही काही दिवसाकरता त्या घरात शिफ्ट व्हा जवळपास एक महिन्यात तुमचा फ्लॅट तयार होईल तेव्हा आम्ही तुम्हाला तुमच्या घरात शिफ्ट करून देऊ तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही विकासने उद्धटपणे विचारले बाबा हे सगळं काय चाललेले आहे कुणी सांगेल का मला किशोरजी म्हणाले तुला आमच्यासाठी वेळ कुठे आहे पण पण आता तू विचारत आहेस तर सांगतो तुला मी हे घर आता विकले आहे आणि माझ्यासाठी नवीन घर घेतले आहे आजच्या आज आम्ही त्या नवीन घरात शिफ्ट होत आहोत पेन्शन तर मिळते आणि घर खरेदी केल्यानंतर जितके पैसे माझ्याकडे उरले आहेत त्यात आमचे आयुष्य आरामात जाईन आणि अंतिम संस्कार देखील होईल तुमचा आणि आणि आमचा साथ इथपर्यंतच होता नमस्कार असं म्हणत किशोरजींनी मालतीजींचा हात धरला आणि नवीन घराकडे जायला निघाले पाठीमागून मुलगा आणि सून विनवण्या करत होते बाबा तुम्ही आमच्यासोबत असं कसं करू शकता कोणती आई आपल्या मुलासोबत असं करू शकते मालतीजी क्षणभर थांबल्या आणि म्हणाल्या की तुम्ही आमच्यासोबत जे काही वागले आहात त्याचे फळ तुम्हाला अजून भोगायचे आहे आणि ते फळ तुमची मुलं तुम्हाला देतील आम्ही तर फक्त तुम्हाला घराबाहेर काढलं आहे आणि आम्ही तर आमच्या अंतिम संस्काराचाही बंदोबस्त करून ठेवला आहे तुम्ही आता स्वतःचा विचार करा इतकं बोलून त्या आपल्या अश्रुपुसत निघून गेल्या आणि मग कधीच मागे वळून पाहिले नाही आपल्या मुलाची सुनेची आणि स्वार्थी नात्यांची आठवण काढली नाही ज्यांनी ना तर त्यांना कधी त्यांचा वेळ दिला ना त्यांना सन्मान दिला आता हळूहळू वेळ निघून गेली मुलगा आणि सुनही एका भाडेच्या घरात शिफ्ट झाली वेळ असाच निघून गेला विकासची मुले ही आता मोठी झाली होती त्यांनीही आपल्या आईवडिलांसोबत तसाच व्यवहार केला जसा त्यांनी स्वतःच्या आईवडिलांसोबत आईवडिलांसोबत केला होता आता दोघेही नवरा बायको म्हातारपणात स्वतःच्या कर्माची फळं भोगत हो आहेत आज त्यांना दोन वेळचे जेवणही नशिबात मिळत नाही हे चक्र वेळेचे आहे जो जसं करणार तो तसं भोगणार हो वेळ कधीच कुणावर आणि कशी येईल सांगता येत नाही त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आईवडिलांची काळजी घ्या त्यांना जपा म्हातारपण हे दुसरे बालपण असते मी हे नाही सांगत की सगळी मुले वाईट असतात पण आयुष्यभर कष्ट करणाऱ्या त्या आईवडिलांच्या दुःखाकडे दुर्लक्ष करता येत नाही किशोरजींनी आपल्या मुलावर अन्याय केला का, का त्याचा निर्णय चुकीचा होता नक्की सांगा कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह